नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की मानिनी काव्याला सांगते की तू जीवासाठी चहा घेऊन जा. यावर काव्य आश्चर्यचकित होते आणि विचारते, मी? तेव्हा मानिनी स्पष्ट करते की हो, हे काम तुलाच करायचं आहे. मिथुन लगेच पुढे येतो आणि म्हणतो, वहिनी मी जातो, तिला कशाला पाठवताय? पण मानिनी त्याला उत्तर देते, भाऊजी तुम्ही तर स्वतः चहा पित आहात आणि तुमच्या हातात तोच देखील आहे, तुम्ही पूर्ण चहा प्या, हे काही मोठं काम नाही आहे, काव्या नेईन चहा. आणि दुसरीकडे नंदिनी खूप दुःखी असते. ती जीवाला स्पष्ट विचारते, तुम्हाला खरंच घटस्फोट हवा आहे का? जर हो असेल तर मी तुम्हाला स्वतः घटस्फोट देईन, मी तुमचं आणि मिस केचं लग्न लावून देईन आणि तुमच्या डोक्यावर अक्षदासुद्धा टाकेन. फक्त एकदा मनापासून सांगा की तुम्हाला लग्न संपवायचं आहे. पण जीवा काहीच उत्तर देऊ शकत नाही. तो पूर्णपणे गोंधळलेला आणि चिंतेत असतो. नंदिनी मात्र खूपच दुःखी होते. आता येणाऱ्या भागात जीवा खरंच नंदिनीला घटस्फोट देणार का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.